चालत्या दुचाकीवर झाड कोसळल्याने दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक रोड येथील देवळाली गाव राजवाडा परिसरातून सातपूर येथे कंपनीत कामाला जाणाऱ्या युवकाच्या चालत्या गाडीवर झाड कोसळून दोघे युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दोघे युवक कुटुंबात एकुलते एक असून या प्रकारामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. देवळाली गाव येथील मातोश्री रमाई आंबेडकर नगर मालधक्का रोड गुलाबवाडी येथील गौरव भास्कर रिपोर्टर व सम्यक भोसले हे वीस वर्ष युवक सातपूर परिसरातील कामगार हॉस्पिटलच्या मागे असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलाच्या गेट समोरून कंपनीत रोजंदारीवर कामासाठी जात होते. त्याचवेळेस अचानक या ठिकाणी असलेले जुनाट व वाळलेले मोठे झाड अचानक मुळासकट उखडून यांच्या ॲक्टिवा एम एच पंधरा एच डब्ल्यू शून्य पाच सहा पाच या दुचाकीवर पडले. त्यात एका युवकाचा जागीच तर दुसऱ्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की झाड पडल्यानंतर या युवकांना वाचवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. काहींनी एकशे आठ अँब्युलन्सला फोन केला, मात्र त्यांनी येण्यास टाळाटाळ केल्याने त्यांना कामगारांनी खाजगी वाहनातून रुग्णालयात दाखल केले. ही घटना आज दुपारी साडेतीन ते चार वाजेच्या सुमारास घडली. दोघे तरुण मित्र होते व कुटुंबाला हातभार लावण्यासाठी ते सोबतच कंपनीत रोजंदारीवर काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह सांभाळत होते. घटनेची माहिती समजताच राजवाडा मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील सामाजिक कार्यकर्ते व तरुणांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. मृत युवकांच्या कुटुंबाचा आक्रोश पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून मनपाने वेळीच जुनाट व धोकेदायक वृक्ष काढून टाकले असते तर या युवकांचे प्राण वाचले असते.